आता राजकीय वर्तुळातल्या काही महत्वाच्या घडामोडी मंत्रीपद न मिळाल्यामुळे त्यावेळी मी नाराज होतो आणि भाजपमध्ये जाऊ शकलो असतो असा गौप्यस्फोट मंत्री छगन भुजबळ यांनी केला एनडीटीव्ही मराठीला दिलेल्या खास मुलाखतीमध्ये छगन भुजबळ यांनी हा दावा केला आहे न मिळाल्यामुळे नाराज असलेले तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करणार होतात हे खरं आहे का या प्रश्नावर भुजबळ यांनी हे उत्तर दिलं फक्त भाजपच नव्हे तर इतर अनेक पक्षातून आपल्याला ऑफर होत्या असा दावा सुद्धा भुजबळ यांनी या मुलाखतीत केला आहे तसंच आता मंत्रिमंडळात आपला प्रवेश व्हावा म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आग्रही होते असंही भुषबळ यांनी म्हटलंय की आम्ही तीन पक्ष एकत्रित काम करतो आहोत त्यामुळे या पक्षाचा लीडर त्या पक्षात घेणं हे युती धर्माला सोडून असतं तर कसं जाणार असं आहे पण जायची इच्छा होती जायची इच्छा होती मधल्या काळात जे पाच सहा महिन्यात तुमच्या बरोबर पक्ष खरं सांगायचं मी अतिशय होतो जाऊ जाऊ शकला काय काय थोडं भाजपकडनं काही अप्रोच झाले होते त्यावेळेला तुम्हाला पक्षात या किंवा तशा स्वरूपाचा तुम्ही एखादा प्रस्ताव त्यांच्याकडे पाठवला होता असं आहे की बाबा तुम्ही सगळ्याच गोष्टी खोदून खोदून विचारायला लागलात तर मी तुम्हाला काय काय सांगू कोणाकोणाचा अप्रोच आला होता कुठल्या कुठल्या पार्टीची इच्छा होती थांबली कुठे सगळी चर्चा थांबली कुठे नाही मीच थांबलो ना थोडा वेळ थांबलो